तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे रविवार दिनांक 6 मार्च रोजी महानुभव पंथीय भाविक भक्तांसाठी ज्ञानप्रबोधन महानुभव आश्रमाचा भूमिपूजन सोहळा घोटी येथील परमपूज्य परममहंत पुजदेकर बाबा यांच्या अध्यक्षतेखाली रमाबाई बीडकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर संत महंत उपस्थित होते. या ठिकाणचे हे आश्रम सातारा आश्रमस्थ परिवाराच्या वतीने व श्रीगीता पाठशाळा मुंबई यांच्या सहकार्याने साकारणार आहे. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील महानुभाव भाविक भक्तांसाठी सातारा आश्रमस्थ परिवाराच्या वतीने व श्रीगीता पाठशाला मुंबईच्या सहकार्याने ज्ञानप्रबोधन महानुभाव आश्रमाची उभारणी होणार आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 6 मार्च रोजी घोटी येथील परमपूज्य महंत पुजदे बाबा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सिन्नर येथील ज्येष्ठ उद्योजक पुंजाभाऊ सांगळे, सुदाम सांगळे, माजी आमदार बाळासाहेब सानप, महानुभाव परिषदेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रकाश शेठ नन्नवरे, युवा सेनेचे तालुकाध्यक्ष विजय कटके, बारागाव पिंपरीचे सरपंच संध्या विजय कटके, उपसरपंच योगेश गोराडे, बारागाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते तथा महानुभाव पंथीय प्रचारक दत्ता गोसावी, सुरेश गोराडे, गुळवंच येथील सरपंच भाऊदास शिरसाट, तंटामुक्ती अध्यक्ष केशवराव कांगणे यांसह मुंबईतील श्रीगीता पाठशाळा येथील वासनिक बंधू भगिनी, साधू महंत, महानुभाव पंथीय अनुयायी यांसह पंचक्रोशीतील भाविक भक्त व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय शेलटकर यांनी केले, तर सूत्रसंचलन महानुभाव पुजारी महासंघाचे प्रवक्ते संजय भोजने यांनी केले, तर आभार श्रीकृष्ण ज्ञानप्रबोधन महानुभाव आश्रमचे संचालक परमपूज्य संतोष मुनी बीडकर यांनी मानले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
या आश्रमामध्ये जो येईल तो महानुभाव झाला पाहिजे, या अर्थाने महानुभाव आश्रम. आणि आश्रम या शब्दाचा अर्थ असा आहे, आश्रम आ अधिक श्रम, आ इति सर्वत्र श्रमाचा परिहार करण्याचं ठिकाण. येथे आल्यानंतर श्रमाचा परिहार होत असेल तर तो आश्रम. श्रमाचा परिहार जर होत नसेल, येथे आल्यानंतर वैतागल्यासारखं होत असेल, येथे आल्यानंतर सांसारिक गोष्टीचाच वास्तविक उजंब होत असेल, येथे आल्यानंतर तुम्ही संसाराच्याच गोष्टी जर करू लागलात तर तो आश्रम नव्हे. आमचे विद्यागुरु कारंजेकर बाबा, अमरावतीचे कैवल्यवासी कारंजेकर बाबा आम्हाला नेहमी सांगत, तुम्ही पैसे होऊ नका, तुम्ही सोने होऊ नका, तुम्ही सेवक बना, धर्माचे पाईक बना, धर्माचे पाईक बना. धर्माचे पाईक जर तुम्ही झालात तर धर्म तुमच्या बरोबर आहे. धर्मो रक्षती रक्षिता. अगोदर आपण धर्माचं रक्षण करावं, तेव्हा धर्म तुमचं रक्षण करेल.
धर्माचं रक्षण करण्याकरता पोटामध्ये धर्म असावा, अंतःकरणात धर्म असावा, धर्माची ज्योत असावी, ओलेपणा असावा. श्री चक्रधर स्वामींनी आम्हाला जी शिकवण दिली आहे, श्री चक्रधर स्वामींच्या साक्षीने, कृपा कटाक्षाने वास्तविक आपण त्या आश्रमाचा भूमिपूजन आज केलेला आहे. इथून पुढे हा आश्रम लवकरात लवकर उभारणीला येवो, याची जास्तीत जास्त वास्तविक काय हो, चांगली वाटचाल हो आणि जास्तीत जास्त लोकांची संख्या वाढव, जास्तीत जास्त लोक अनुसरत. मगच म्हटलं बाईंनी म्हटलं की आपण परिसरासारखं व्हायचं आहे, परिसरासारखं ह्यासाठी व्हायचं आहे, परिसरासारखं यासाठी व्हायचं आहे की येथे आल्यानंतर म्हणजे तुम्ही त्यांच्या दारात जाऊन तुम्ही त्यांना निरूपण करू नका, येथे आल्यानंतर जरूर मात्र निरूपण करा, जरूर तुम्ही आपण्यासारखे कैकी तात्काळ नाही काळ वेळ, म्हणजे आपल्यासारखं त्यांना करा. हा आहे वास्तविक खरा आश्रमाचा उद्देश. आणि की येथल्या लोकांना, येथल्या साधूंना, येथल्या वासनिकांना, येथल्या ग्रस्तांना इतके सुंदर वास्तविक ठिकाणे दिसत नाहीत जे आम्हाला दुरून दिसतात. साताऱ्याहून आम्हाला हे ठिकाण दिसलं, कुणाला मुंबईहून हे ठिकाण दिसलं, कुणाला आणखी कुठून दिसलंय, पण आम्हाला मात्र दिसत नाही. याचाच अर्थ असा की खरोखर तुम्ही आर्तवंत आहात, तुम्ही जिज्ञासू आहात, धर्मसिद्धीला जाणार आहे तुमचा, म्हणून तुम्हाला इतक्या दुरून साताऱ्याहून तुम्हाला नाशिक दिसले आणि त्यातल्या त्यात सिन्नर दिसले. सिन्नरचं काय म्हणायचं आपण, सिन्नरचं मला सांगितलं मला, सिन्नरमध्येच वास्तविक खरा देव आहे, महास्थान आहे. 10 महिने इथे अवस्थान आहे, स्वामींचे अवस्थान 10 महिने, 10 महिनेपर्यंत श्री चक्रधर स्वामी इथे राहिले. श्री चक्रधर स्वामींनी काय केलं नाही? श्री चक्रधर स्वामींनी तुमचा आमचा उद्धार करण्याकरता रानोमाळे हिंडलेत, काटे पाहिले नाहीत, कुठे पाहिले नाहीत, काही पाहिलं नाही. अशा वेळेला वास्तविक ते हिंडत राहिले, नुसते हिंडत राहिले. काय गरज हो वास्तविक स्वामींना यती मनुष्याचा वेश धारण करण्याची? श्रीकृष्ण चक्रवर्तींना काय केलं नाही असं? श्री दत्तात्रय प्रभू का करत नाहीत असं? श्री चक्रधर स्वामींना असं का करावं लागलं? स्मरण महात्म्य हे पुस्तक जे माझं आहे.
तुमच्याबद्दलचं माझ्यापेक्षा माझ्या मंडळीने तुमची माहिती मला दिलेली होती. बारागाव पिंपरीमध्ये महानुभाव पंथाचं काम करणारा माणूस हा फक्त दत्तात्रय गोसावी हा एकच माणूस मी आपल्या पंथामध्ये मी अनेक वर्षापासून त्यांना बघतो. अतिशय श्रद्धाळू, अतिशय भावनिक अशा या दत्तात्रय गोसावीचं तिथं या पंथाचं काम प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी उभं केलं आणि त्याच भागात आज महाराजांनी इथं आश्रम स्थापन करण्याचा संकल्प केला.
या भागामध्ये धार्मिक प्रबोधन करण्याकरता एक विशिष्ट जागा लागते, एक विशिष्ट वातावरण लागतं आणि त्या प्रसन्न वातावरणामध्ये साधू संतांनी जे काही आपल्याला मार्गदर्शन करतात त्याचा आपल्या जीवनामध्ये आपल्याला उपयोग होतो. आता महाराजांनी जे काही आपल्याला प्रबोधन केलं त्याच्यामध्ये बऱ्या वाईट प्रसंगाचं त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं वर्णन केलं. भविष्य काळामध्ये या आश्रमामध्ये अनेक साधू संतांचं मार्गदर्शन या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या लोकांना लाभेल.
हा, दंडवत. हा, झाला आता सुरू होऊन संपत आला कार्यक्रम.
हा आश्रम
हा.
लवकरात लवकर उभा राहील
नाही ना, मग आता या ना तुम्ही, या, अजून उपार आरती बाकी आहे.
असं मी माझ्या कुटुंबियांच्या वतीनं
या म्हटलं तुम्ही, आहे अजून चालू आहे, फक्त भाषण संपली.
शुभेच्छा देतो. आणि या आश्रमाकरता काही आमचं योगदान लागत असेल
या या या, शांततेने या या, शांततेने.
तर ती आमची मंडळी तुम्हाला ते योगदान देईल.
हो, थांब.
सांगायचं म्हणजे ही जागा घेण्यासाठी मी प्रथम सिन्नर स्थानाला गेलो. तिथे गेल्यानंतर देवाला प्रार्थना केली की देवा, तुझ्या कृपेने मला ही जागा प्राप्त व्हावी, या सिन्नर जवळच प्राप्त व्हावी, आणि ती देवाने मिळवून दिली. म्हणून त्या परमेश्वराची मी अतिशय परमेश्वराची कृपा वर्षा माझ्यावर व्हावा असं मी त्या दयाघन परमेश्वराला प्रार्थना करतो. जागा झाल्यानंतर मी माझे स्नेही जे निलेश दादा त्यांना घेऊन पुजलेकर बाबांकडे गेलो. बाबांनी सुद्धा आमचं चांगलं स्वागत केलं. या वेळेला मला माझ्या गुरुबाबांची आठवण येते. गुरुबाबांनी सुद्धा आम्हाला अतिशय प्रेमाने ब्रह्मविद्या शिकवली. त्यांचे उपकार किती सांगू. मग त्याच गुरुतुल्य असलेले पुजलेकर बाबा त्यांनी इथे येऊन मायपणा करून कार्यक्रमाला वयोवृद्ध तपोवृद्ध असताना सुद्धा त्यांनी कार्यक्रमाला येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, म्हणून मी त्यांचे आभारी आहे. तसेच दोडी येथील संचालिका परमपूज्य रमाताई बिडकर तसेच त्यांच्यासोबत आलेला परिवार यांचे पण मी अतिशय आभार मानतो. त्यानंतर तरडप येथील नवीन आश्रमाचे संचालक दीपकराज दादा बिडकर आणि त्यांच्यासोबत आलेले सर्वही तपस्विनी भिक्षुक वर्ग यांचा पण मी अतिशय आभारी आहे. तसेच आपल्या साताराच्या आश्रममधून जे जे तपस्विनी भिक्षुक आलेले असतील त्यांचा सुद्धा मी आभारी आहे. वेळ वाढत चाललेला आहे म्हणून मी थोडक्यातच घेतोय आता. महानुभाव पुजारी महासंघाचे अध्यक्ष श्री संजय भाऊ भोजने यांनी सुद्धा अतिशय परिश्रम घेऊन आम्हाला सहकार्य केलं. सर्वप्रथम म्हणजे त्यांनी जागा दाखवली आणि त्या जागा दाखवल्यानंतर एका आणि काही दुसरी जागा बघायचीच गरज लागली नाही. जागेवर आल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की अतिशय सात्विक जागा आहे, म्हणून मी त्यांचे आभारी आहे. मला पदोपदी ज्यांनी सहकार्य करून माझी संपूर्ण बाजू राखली असे माझे स्नेही निलेश दादा बिडकर यांचा सुद्धा मी.